रामकृष्ण हरी. हे बघा, संगीत म्हणतात ना, संगीताच्या शेतात व घरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा आमचा शाळू. आता आम्ही शाळू काठलेला आहे आणि हा आमचा शाळू आहे. शाळू संपूर्ण काठून आम्ही इथं दारापुढे आणलेला आहे बघा. आता तो करायचा आहे वाळवण्यासाठी. शेत लांब आहे तिकडं वर डोंगराला, त्याच्यामुळे तो दारापुढं आणला आहे वाहून आणि इथं वाळत टाकलेला आहे. वाळला आहे तो. आणि गोंडा बी बघा चांगला असा मोठा मोठा टपुऱ्या गोंडा आहे. आणि आता त्याला आहे ना आम्ही आजच्या दिवस ठेवलं की उद्या बिद्या आम्ही करणार आहे. करायला बी तिकडं असं साईडला न्यायला लागणार आहे, कारण की इथं दारापुढं पूर्ण असा ढाळ आहे, मशीन तर लागणार नाही. आता ते दाणे करायचेत आपल्याला. म्हणतात ना, किती छान बाई, अगदी सोन्यासारखे दाणे झाल्यात, सोन्यासारखा दाणा दिसतो असं म्हणतात. सोन्यासारखा म्हणजे हे खरं सोनं असतं, ते आपले हौस पुरवतं, पण हे आपलं पोट भरतं. आपलं भरतं तर भरतं, पण संपूर्ण विश्वाचं पोट भरतं. असं हे सोन्यासारखे दाणे आहे आमचे. तुम्हाला कसे वाटले आमचे शाळू? बघा आता शाळू तर झाले, पण आता बाया जेवायला बसणार आहे. दुपारची वेळ झालेली आहे, सगळ्याजणी जेवायला बसल्यात अगदी व्यवस्थित, कारण की आता आपल्याला जेवण करून दुसऱ्या वावरात जायचं आहे. कारण की इथं वर डोंगराला आता काही काम राहिलं नाही, शाळू काढायचं झालं आहे. मग आपल्याला दुसऱ्या वावरात जायचं आहे. दुसऱ्या वावरात <clears throat> ह्या काय मस्तपैकी बायांच्या गप्पा चालल्या जेवता जेवता, अगदी छान गप्पा रंगल्यात. आणि कसं आहे, जरा अर्धा तास इसावा, सावलीखाली इसावा बसला भेटला की खूप छान वाटतं. आता जेवण झालं आहे, आता आम्ही इकडं खाली घरापुढचं वावर आहे त्याच्यात आलेलं आहे शेतात. हे का मका काढायला. आता ही मका आपल्याला संपूर्ण काढून घ्यायची बघा. आणि कसं आहे, 8 वाजल्यापासनं करायचं म्हणल्यावर खूप जीव थकून जातो आणि खूप उन्हाचा बी भरपूर अगदी कडाका आहे. इथं पुढं काही तिघीजणी गेल्यात आणि मी मागंच राहिलेली बघा. मला बी खूप म्हणजे खूप कंटाळा आला. असं झालं आहे कधीही मका होईन आणि निवांत श्वास घेईन, असं म्हणतात ना, मोकळा श्वास. त्याला आता मोकळा श्वास घेऊया. हे का आता हे याच्या पुढे जाते, हे ते त्याच्या पुढे जाते, प्रत्येकजण जे त्याच्या पुढं जाते. आणि पात भिडवायचं त्यांचं हे की आता एवढी पात भिडून मगच घरी जायचं, तोपर्यंत जायचं नाही. मग 10-15 मिनटं उशीर झाला तरीही चालतो, पण आपल्याला हे काम पूर्ण करूनच जायचं आहे. आता आणि 2 पाथा राहतील ते हिरव्या गुरांसाठी ठेवायच्या, कारण की सगळीच कापली ना मग वैरण वाळून जाईन ही, त्याच्यामुळं 2 पाथा तशाच आपल्याला ठेवायच्यात.
हे बघा आता पटापटा पटा काढतात, कोण कोणाच्या पुढं जातं कोण कोण. माझी पात तर बरीच मागं आहे आणि एक जी पहिल्यांदा आहे तिची पात भरपूर पुढं गेलेली आहे. आणि एवढ्या उन्हाच्या कडाक्यात आम्ही पूर्ण म्हणजे असे खगाना वगैरे खूप उडतो ना, मग त्याच्यामुळे आम्ही तोंडं वगैरे बांधून टाकलेली आणि ऊन बी खूप लागतं. आणि पाणी तर एवढं माणूस पितं ना, खूप पाणी, खूप ताण लागते बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला मैत्रिणी तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करीत जा. कुणी नवीन असेल त्यांनी बी बघत जा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करीत जा. खूप छान छान व्हिडिओ आहेत बघा, अगदी शेतातले अगदी घेण्याजोग्या व्हिडिओ आहे. हे बघा आता पटापटा पटापटा कापतोय आम्ही. आणि प्रत्येक ताटाला कसं आहे, ताटं फक्त दोनच झेपतात, तिसरं ताट घेताच येत नाही, एवढी जड ताटं आहे ती. प्रत्येक ताटाला खाली वाकायचं, ते तोडायचं आणि पुन्हा उभं राहायचं आणि पुन्हा इकडे ते ताट ठेवायचं. म्हणजे असं सारखं एखादा व्यायाम कसा असतो तसा हा व्यायामच आहे, रोजचा डेली हा व्यायाम असतो. किंवा खाली राव उभं टाकीकडं असं. आणि एवढ्या उन्हात कामं करायची म्हणल्यावर फार नको नको होतं. असं वाटतं कधी घरी जातो आहे आपण, मस्त असं गारव्याला बसतो आहे किंवा एखाद्या झाडाखाली कधी जातो आहे आणि बसतो आहे असं वाटतं. आणि आपल्याला कसं आहे आणि सवय झालेली असती, सकाळचं उठायचं, पटकनी उरकायचं, पटापटा उरकायचं. 8 वाजता माणसं असतात आमच्या इथं, 8 वाजता कंप्लीट येतात. मग आपलं बी उरकलं पाहिजे, आपण बी उरकून पाण्याची कळशी वगैरे घेऊन त्यांच्या आधी पोचायला लागतं. त्यांच्या आधी पोचून मी जरा 5-1 मिनटं तर आधीच जायला लागतं. आणि समजा आपल्याला लेट झाला तरी ती येऊन कामं करतातच. तशी कामाला सगळीच कष्टाळू आहे, खूप छान आहेत, अगदी मन लावून त्या कामं करतात. आणि आता तर मला एवढी ताण लागली हो का, आता मी पाणी प्यायला चाललेली आहे. पाणी पिऊन येणार आणि परत पाथर लागणार आहे. आता तिथं 5 मिनटं मी बसणार बी आहे पाणी पेचतोपर्यंत आणि पाथला लागणार आहे. आता पात पार पुढं गेलेली आहे बघा, माझी थोडी मागं राहिलेली आहे. मागं राहिली तरी माझी पात त्यांच्या पुढं जाणार. हे बघा आता पात होत आलेली आहे, आता थोडीच राहिलेली आहे. आणि आता आमची सुनबाई बी काढू लागायला आलेली आहे. ती सगळ्यात पुढे आहे, कारण की तिने माझी पात भिडवलेली आहे आणि मी 5 मिनटं बसलेली आहे.
कारण की तिला घरून पाठवलं, जा मी मागं राहिले तेवढी पात काढू लाग. मग ती बी काढू लागायला आलेली आहे. तिची का आता माझी पात काढून ती दुसऱ्या बायांच्या पाता घेऊ लागणार आहे की पटापटा पटापटा. आणि काही पडलेलं असतं ना, मग ते पडलेलं काढायला जरा अवघड जातं आणि उभं ताट असलं की ते पटकनी निघतं. कशी वाटली तुम्हाला ही मका आमची? नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी आमची काढणी आहे, कसं काय आहे. तुम्ही आणि हो का आता खूप थोडीशी पात राहिलेली आहे, तेवढी आम्ही भिडवणार आणि जाणार. हो का भिडली आणि आता ही बसली जरा 5 मिनटं हिसावा. आता बसून काय करणार, कणीस घेणार आहे आणि सोलणार आहे. तेव्हा का तिचं सोलायचं काम चालू आहे. आता जीव दमला असं वाटतं, बसू दे म्हणले, मरू दे. आता तेवढं ते कणीस आहे ना ती खाणार आहे. हे बघा, आणि ती खूप गोड आहे, खूप छान आहे आणि खरंच खूप गोड कणसं लागतात, अगदी एकदम सुंदर असं वाटतं किती खावा, अशी सुंदर कणसं लागतात. झालं खाऊन आता बाया पुढं निघाल्या म्हणल्यावर ती काही बसणार नाही आहे. आता चालल्या बाया घरी बघा. आणि त्यांनी जी छोटे छोटे बारीक कणसं असतात ना ती तोडून टाकलेली आहे, ती आता गोळा करीत नेणार आहे, कारण की त्यांच्या मुलांना खायला बघा. हे बघा हिनी बी भरपूर घेतलेली आहे. आता ही त्याचं गठुडं बांधणार आहे, त्याच्यातले जर वाळलेलं कणीस असेल ती तिकडं टाकणार आहे. हिनी बी भरपूर घेतलेली आहे, ही त्याचं गठुडं बांधून घेणार आहे बघा. आता प्रत्येकजण प्रत्येक आणि इथं बसल्यास जरा सावलीला पाणी बी पिणार आहेत, त्या ताना बी खूप लागल्या होत्या आणि त्यांची गठुडी बी आवळायची होती. ह्या बघा ही निवांत बसली, नो टेन्शन, कंटाळली. कंटाळा येतोच ना हो वावरात काम करून करून, कुणाला नाही येत कंटाळा. शेतकऱ्याला तर माहीतच असन शेतात काम केलं. आणि शेतातलं काम करता करता कंटाळा येतो, पण नंतर झालं ना संपूर्ण आळस हा कंटाळा संपूर्ण जातो निघून, थकवा निघून जातो की घरी आनंदात माणूस जातो बघा. आता ही हिचं गठुडं बांधते बघा, संपूर्ण डोक्याचं कार्प उघडलं आहे आणि त्याच्यात बांधते संपूर्ण कणसं. आता चला आता निघायचं आहे. हे बघा आता ही चालली, चला मग आता सगळ्या बाया. आणि ही एक इकडं बसली, हिचं गठुडं बांधली. हो का संपूर्ण मका काढायची झालेली आहे. कशी वाटली तर चला तुम्हाला मग उद्या भेटूया, बाय.